पावसाळा म्हटलं का नदीचे वेगवेगळे मासे यायची सुरुवात होते. तर असाच एक नदीचा मासा मी आज तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे आणि तोही छान अशा ट्रिकने खूप सुंदर मासा होतो आणि अगदी कुरकुरीत होतो. तर अगदी कमी साहित्यामध्ये कोणतंही वाटण न घालता हा मासा बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी नदीचे तीन मासे घेतलेले आहेत, त्यांचे दोन दोन असे भाग करून घेतलेले आहेत बघा, आणि स्वच्छ असं दोन पाण्यामध्ये धुतलेले आहेत. आता धुतल्यानंतर पूर्णपणे पाणी नितळायचं आणि एक अर्धा लिंबू इतका रस आपण त्या माशांवर चोळून घेणार आहोत. आता ही स्टेप सर्वात महत्त्वाची आहे, कारण लिंबाच्या रसामुळे खूप माशांना छान असा कुरकुरीतपणा येतो आणि छान अशी चवसुद्धा येते. आता हा लिंबाचा रस आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित माशांना लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. आता इथे मी सुरुवातीला हळद घालते, एक अर्धा चमच्याला थोडीशी जास्त इथे हळद वापरायची, पाऊण चमचा इतकी हळद वापरायची आहे. त्यानंतर लाल तिखट मी इथं मोठे दोन चमचे घेतलेले आहेत. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकतात, परंतु दोन चमचे इतकं माप पुरेसं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित माशांना आपण मसाले चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव असे मासे झाले पाहिजेत, सगळा मसाला एकत्रित व्यवस्थित झाला पाहिजे. तर अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने छान असा मासा आपण व्यवस्थित चोळून घेणार आहोत. सगळीकडे मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. आणि माशाला मसाला लावल्यानंतर कमीत कमी पंधरा मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास तरी हे मुरण्यासाठी ठेवावे. यामुळे काय होतं, माशांमध्ये छान अशी मसाल्याची चव उतरते आणि मासा खाताना खूप सुंदर लागतो. आता तुम्ही पाहू शकाल माशांना व्यवस्थित असा मसाला आपला चोळून झालेला आहे. आता अर्धा तास हे बाजूला ठेवूया. अर्ध्या तासानंतर इथे तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर एक एक मासे असे व्यवस्थित आपण तव्यामध्ये सोडणार आहोत. आता इथे मासे सोडताना गॅस कायम बारीकच ठेवायचा आणि तेलही जास्त कडकडीत करायचं नाही. अगदी थोडंसं तेल गरम झाल्यानंतर आपण मासे यामध्ये टाकायचे आहेत. आता जेव्हा आपण मासे पॅनमध्ये टाकतो तेव्हा गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. मोठ्या गॅसवर कधीच मासा फ्राय करायचा नाही. त्यामुळे काय होतं, पटकन माशाचा जो मसाला असतो तो करपला जातो आणि मासा आतून कच्चाच राहतो आणि आपल्याला मासा भाजल्यासारखा वाटतो, परंतु संपूर्ण माशाची चव जी आहे ती निघून जाते. त्यामुळे कधीही मासा मीडियम फ्लेमवरच छान असा फ्राय करून घ्यायचा.
सर्व माशांना व्यवस्थित तेल लागेल इतकं तेल घालायचं आहे किंवा तवा थोडासा असा साईडने गोल फिरवून व्यवस्थित सर्व माशांना तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण एका साईडने पलटून घ्यायचं आहे, कारण एक दोन ते तीन वेळा पलटून घेतल्यानंतर मासा व्यवस्थित भाजला देखील जातो. आता एक दहा मिनिटांनी आपण पुन्हा मासा पलटून घेतोय. तुम्ही पाहू शकाल मस्त असा कलर देखील आलेला आहे आणि छान असा मासा कुरकुरीत असा फ्राय होत आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम आणि स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. थोडा वेळ मीडियम फ्लेमवर, थोडा वेळ स्लो फ्लेमवर असं करून मासा फ्राय करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण मासा काढतो तेव्हा गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. तर आता दुसऱ्या साईडने देखील मासा आपला भाजून झालेला आहे. तर अशा प्रकारे मस्त असा चमचमीत मच्छी फ्राय आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा. तर नक्कीच तुम्हाला हा मच्छी फ्राय आवडला असेल तर बघितलेल्या रेसिपी नक्की ट्राय करत जावा आणि तुमच्या रेसिपी कशा झाल्या आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. Thank you.